नमस्कार, मी ज्योती, बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक मोठी बातमी येते. जनावरांची तस्करी करत असलेल्या भरधाव गाडीनं बॅरिकेडसह एका पोलिसाला उडवल्याची घटना आज रात्री अकराच्या सुमारास घडलेली आहे. नागपूर चंद्रपूर महामार्गावरील खांबाडा चेकपोस्ट इथं ही संपूर्ण घटना घडली आहे. यात पोलीस शिपाई प्रकाश मेश्राम यांचा जागीच मृत्यू झालाय. या प्रकरणात दोन आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. दोनही आरोपी नागपूर जिल्ह्यातल्या कामठी इथं असल्याची प्राथमिक माहिती मिळतेय. पोलिसांना गुप्त सूत्रांकडून जनावरांची तस्करी केल्याची माहिती मिळाली आणि त्यानुसार पोलिसांनी बॅरिकेड्स लावून गाडी अडवण्याचा प्रयत्न केला, पण तस्करांनी न जुमानता बॅरिकेड्स आणि पोलीस कर्मचाऱ्याला धडक दिली, ज्यात त्याचा मृत्यू झालाय. आणि यासंबंधी दोन जणांना पोलिसांनी अटक केली आहे. निलेश दहाट आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. निलेश, काय सांगाल, काय सविस्तर माहिती आहे?
ज्योती, नक्कीच अत्यंत दुर्दैवी घटना म्हणावी लागेल, कारण की अशा प्रकारे पोलीस शिपायाला जनावर तस्कराकडून मारण्यात जे अपघात अपघातात मरण मारण्यात आलं, त्यामुळे पोलीस विभागामध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. शिडे प्रकरण ताजा असताना याच्या अगोदर एक शिडे प्रकरण मध्ये एक पोलीस कर्मचारी मरण पावला होता आणि आता ही दुसरी घटना. पोलीस विभागाला गुप्त माहिती मिळाली होती की चंद्रपूरमध्ये येणाऱ्या खांबाळा गावाजवळ गाडीमध्ये जनावरची तस्करी होत आहे, अशा तसं त्यांनी बॅरिगेट लावले होते आणि त्याला गाडीला थांबवायचा प्रयत्न केला, परंतु यांना ना जुमानता त्यांना सरळ गाडी अंगावर आणली, त्यामध्ये एका पोलीस शिपायाचा मृत्यू झाला.
नक्कीच धन्यवाद निलेश दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
ज्योती.
तर गेल्या तीन महिन्यात दोन पोलिसांचा अशा प्रकारे मृत्यू झालाय. पोलीस शिपाई प्रकाश मेश्राम यांचा मृत्यू झालेला आहे. आपण दोन्ही व्हिज्युअल्सच्या माध्यमातून पाहूयात. एकीकडे काल म्हणजेच वीस जानेवारीला प्रकाश मेश्राम यांचा अशा प्रकारे मृत्यू झालाय, तर सहा नोव्हेंबरला छत्रपती चिडे या पोलीस अधिकाऱ्याचाही अशाच प्रकारे मृत्यू झाला होता.